नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामार्फत सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीसचा पारितोषिक वितरण सोहळा गंगापूर रोड येथील पोलीस आयुक्त कार्यालयात उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून विभागीय आयुक्त माननीय प्रवीण गेडाम उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सरोज अहिरे, जिल्हाधिकारी जलज शर्मा तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक उपस्थित होते. सदर सोहळ्यात सार्वजनिक गणेशोत्सवात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मंडळांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रशस्ती पत्रक देऊन गौरविण्यात आलंय. तसेच परीक्षण समितीच्या सदस्यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. परिमंडळ एक विजेते गणेश मंडळे: प्रथम क्रमांक सरदार चौक मित्रमंडळ पंचवटी, द्वितीय क्रमांक राजे छत्रपती सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मित्रमंडळ जुनी तांबट लेन भद्रकाली, तृतीय क्रमांक विघ्नहर्ता विघ्नकर्ता मित्रमंडळ राजपाल कॉलनी पंचवटी, उत्तेजनार्थ न्यू स्फूर्ती लोणार लेन युवक मित्रमंडळ रविवार कोरजा, उत्तेजनार्थ सार्वजनिक वाचनालय टिळकपय नेहरू गार्डन भद्रकाली. परिमंडळ दोन विजेते गणेश मंडळे: प्रथम क्रमांक श्री प्रतिष्ठान मित्रमंडळ श्रद्धा विहार वडाळा पाथर्डी रोड, द्वितीय क्रमांक I S P C N P welfare fund committee Nashik road, तृतीय क्रमांक संयुक्त अमरज्योत मित्रमंडळ सातपूर गाव व कपालेश्वर राजा मित्रमंडळ उपनगर, उत्तेजनार्थ सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समिती सातपूर कॉलनी, उत्तेजनार्थ शिवयुवा प्रतिष्ठान सामाजिक संस्था देवळाली कॅम्प. या कार्यक्रमाला पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, मोनिका राऊत, किशोर काळे, चंद्रकांत खांडवी यांच्यासह सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस ठाणे व शाखा प्रभारी अधिकारी, अंमलदार व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर तुषार पाटील यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी केलंय.